नाहीतरी आपल्याला संसारामध्ये दुःख कशामुळे होतं? कशामुळे होतं? तुकाराम महाराजांचा अभंग आहे बरं, माझ्या पदरचं नाही. माझं म्हटलं, अर्जुन काय म्हटला? माझे भाऊ, माझा गुरु, माझे भाऊबंद, माझे चुलते, माझे मामा, माझं म्हटल्यामुळं दुःख झालं. असल कोणाच्या अभंग पाठ तर सांगा. तुकाराम महाराज म्हणतायत जीवनामध्ये दुःखी कोणीच नाही, कारण आपण कोणाचे अंश आहेत? देवाचे. देव कसा आहेत? सुखरूपाईसा तुझा कोणी सांगा, माझ्या पांडुरंगा सारी खातो. जो तो जर सुखरूप असेल आणि आपण जर त्याचे अंश आहोत, ममैव अंशो जीवलोके जीवभूत सनातना, आपण त्याचे अंश, तो सुखरूप, आणि आपण का बरं तोंड सोडून बसलो? आपण अंश कोणाचे? देवाचे. आपले तोंड सोडलेले का? तर त्याचं उत्तर आहे दुःख. आणि दुःख होण्याचं कारण काय? तर मी आणि माझेपणा. बघा तुकाराम महाराजांचा अभंगच आहे, मुक्त होता परी, मुक्त होता परी बळे झाला बद्ध, आणि घेऊन या छंद माझे माझे. माझं म्हटलं का दुःख, नाही तर दुःखच नाही. एक जण मुंबईवरून निघाला, ट्रेनमध्ये बसला, रेल्वेमध्ये निघाला, गाडी निघाली, दादरला आली, दादरला गाडी थांबली. लगेच एक प्रवासी त्याच्या समोरच्या बाकावर येऊन बसला, भली मोठी बॅग बाकाखाली घातली आणि बाकावर बसला. गाडी सुटली, पुढे ठाणा स्टेशन आलं. तिथं स्टेशनला गाडी थांबल्यानंतर जो बॅगेवाला प्रवासी होता तो समोरच्याला सांगितलं, दादा मी पाण्याची बॉटल आणायला खाली उतरतो, बॅगेवर लक्ष असू द्या. गाडीमध्ये हे दोघच. पाणी आणायला खाली गेला, बराच वेळ झाला, 5 मिनिटं झाले, 10 मिनिटं झाले, परंतु पाणी आणायला गेलेला पुन्हा काय गाडीत आला, गाडीची वेळ झाली, गाडी निघाली. याने विचार केला, एवढी मोठी बॅग बाका खाली घातलेली, पाणी आणायला गेले, गाडी तर निघून चालली. गाडी बऱ्याच लांब गेल्यानंतर त्यांनी विचार केला, कदाचित मागच्या डब्यात बसला असेल, पुढच्या स्टेशनला कसार आपलं कल्याणला आल्यानंतर पुढे आपल्या जागेवर येईल. गाडी कल्याण स्टेशनला आली, परंतु पाणी आणायला गेलेला प्रवासी काय गाडीमध्ये चढला. मग मात्र याच्या मनामध्ये गुजबूज चालू झाली, आता हा जर कसाऱ्याला आला नाही काय करायचं? पुढे इगतपुरी स्टेशन आहे, इगतपुरी स्टेशन पर्यंत याची वाट पाहायची. गाडीमध्ये फक्त आपण दोघच होतो. इगतपुरी स्टेशन पण गेलं. पाणी आणायला ठाण्याला उतरलेला प्रवासी इगतपुरी स्टेशन गेलं, देवळाली स्टेशन गेलं, परंतु तो प्रवासी गाडीत चढला नाही, गाडी नाशिकला आली.